रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
जत तालुक्यात दुष्काळाची भीषणता वाढली, जनावरांना चारा छावण्या सुरू करा, शिवसेनेचे तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडळकर यांनी केली मागणी. जत तालुक्यात दुष्काळाची प्रचंड भीषणता वाढली असून जनावरांना चारा छावण्या सुरू करा अशी मागणी जत तालुका शिवसेनेचे उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडळकर यांनी सांगलीचे जिल्हाधिकारी यांना पाठवलेल्या निवेदनात म्हटले आहे. निवेदनात त्यांनी म्हटले आहे की निवडणुकीचा जोर ओसरल्यावर जत तालुक्यातील जनतेला दुष्काळाची भयावह दाहकता जाणवू लागली आहे. दुष्काळाच्या झळांनी संपूर्ण माणसाला वेढले आहे. उन्हाची तीव्रता प्रचंड प्रमाणात वाढली असून जत तालुक्यात सध्या अठ्ठ्याऐंशीपेक्षाही जादा टँकर सध्या तालुक्यात सुरू असून त्या गावामध्ये जनावरांचे प्रचंड प्रमाणात हाल होत आहेत. अंगाची लाही लाही करून टाकणाऱ्या उन्हाने सध्या प्रचंड प्रमाणात या ठिकाणी दुष्काळता तीव्रता वाढली आहे. उन्हाची प्रचंड तीव्रता इतकी भयावह आहे की दुपारच्या सुमारात रस्ते ओस पडू लागले आहेत. यासोबतच असेल नसेल ते पाणी उन्हाच्या या तीव्रतेने संपुष्टात येऊ लागले आहे. बहुतांशी विहिरी, विंधन विहिरी कोरड्या पडल्या आहेत. कधीही पाणी न आटणाऱ्या विहिरींनी तळ गाठला आहे. पुन्हा एकदा यंदाच्या वर्षी जत तालुक्यातील जनता दुष्काळाचा प्रचंड प्रमाणात मोठा सामना करत आहे. त्यामुळे जनावरांचे प्रचंड हाल होत असून अनेक जनावरे लोकांना आता विकण्याची पाळी आली असून जनावरे जगवण्यासाठी शासनाने तातडीने चारा छावण्या सुरू कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करावे लागेल असा इशारा त्यांनी दिला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.